एका हिरव्यागार जंगलाच्या काठाशी एक मुंगळ्यांचं छोटंसं गाव होतं. त्या गावात राहत होती एक चंचल, हुशार पण थोडीशी हट्टी मुंगी, टीना. टीना बाकीच्या मुंग्यांसारखी शांत नव्हती. तिला कायम खेळत राहायला, उड्या मारायला आवडायचं. एके दिवशी सकाळी सगळ्या मुंग्या अन्न गोळा करण्यासाठी बाहेर निघाल्या. पण टीना म्हणाली, मी आज खेळणार, अन्न नंतर मिळेल, इतका मोठा जंगल आहेच ना. मोठ्या मुंगी राणीने तिला समजावलं, टीना, पावसाळा जवळ आलाय, आज काम नाही केलंस तर उद्या उपाशी राहशील. पण टीना ऐकायला तयार नव्हती. ती दिवसभर फुलांवर उड्या मारत, पानांवरून घसरत खेळत होती. इकडे बाकी मुंग्या मोठ्या मेहनतीने अन्न गोळा करत होत्या. तांदळाचे दाणे, गव्हाचे दाणे, छोटे ब्रेडचे तुकडे, सगळं नियोजन करून. दुसऱ्याच दिवशीच आकाश दाटल्या ढगांनी भरलं. वारा जोरात वाहू लागला. टीना घाबरली. अरे बापरे, एवढ्या लवकर पाऊस येतोय! आणि थोड्याच वेळात मुसळधार पाऊस सुरू झाला. पाने हलायला लागली, फांद्या तुटल्या, जमिनीवर पाणी वाहू लागलं. टीना भीतीने इकडे तिकडे पळू लागली. तिच्या समोरच एक मोठा पाण्याचा डबका तयार झाला. ती म्हणाली, आता काय करू? माझ्याकडे अन्नही नाही आणि आश्रयही नाही. तेवढ्यात तिला दूरवर तिच्या मुंगळ्यांचं घर दिसलं. तिने धावत धावत राणी आणि इतर मुंग्यांकडे मदत मागितली. मुंग्या प्रेमाने म्हणाल्या, ये टीना, तू आमचीच आहेस, आम्ही तुला कधीच सोडणार नाही. त्यांनी तिला आत घेतलं, तिला अन्न दिलं आणि उबदार कोपऱ्यात बसवलं. टीना रडत म्हणाली, मला समजलं राणी, काम करण्याची वेळ वाया घालवू नये. मेहनत केली तरच सुरक्षितता मिळते. राणी हसली आणि म्हणाली, हो टीना, आनंद करा, खेळा, पण जबाबदारी विसरू नका. त्या दिवसापासून टीना सर्वात मेहनती मुंगी बनली. काम, खेळ, मजा सगळं योग्य वेळी. जंगलातील इतर प्राण्यांनाही तिची गोष्ट कळली आणि सगळ्यांनी मेहनतीचं महत्त्व शिकून घेतलं.
तर या गोष्टीतून बोध काय घेणार आपण? की मेहनत केल्याशिवाय सुरक्षितता आणि यश मिळत नाही.